रुटलिंक महाराष्ट्राचा प्रवास आता वेगवान. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे रुटलिंक या तुमच्या आवडत्या ट्रॅव्हल आणि इन्फॉर्मेशन चॅनेलवर.
समृद्धी महामार्गाच्या अंतिम शहात्तर किलोमीटरचा टप्पा मार्च मध्यापर्यंत सुरू होणार. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, Maharashtra State Road Development Corporation ने हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग च्या उर्वरित शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचे काम पूर्ण केले असून तो मार्च मध्यापर्यंत पूर्णपणे वाहतूक सुरू करण्याची योजना आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की अंतिम टप्प्याचे बांधकाम पूर्ण झाले आहे. फक्त राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने तयार होणारे जोड रस्ते अजूनही चालू आहेत, परंतु ते दहा मार्चपर्यंत पूर्ण होतील असे त्यांनी स्पष्ट केले. शहात्तर किलोमीटरच्या या मार्गाच्या उद्घाटनाबद्दल विचारलेल्या प्रश्नावर अधिकाऱ्यांनी सांगितले की मार्च मध्यापर्यंत भरवीर, इगतपुरी आणि आमने, भिवंडी यामधील या महत्त्वपूर्ण टप्प्याचे उद्घाटन केले जाईल. याशिवाय झाडे लावणे आणि क्रॅश ब्रियर्स बसवण्याचे काम देखील दहा मार्चपर्यंत पूर्ण होईल. Samruddhi Mahamarg हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात सुरू करण्यात आला होता. हा महामार्ग मुंबई आणि नागपूर यांना जोडणारा सातशे एक किलोमीटरचा मार्ग असून ते दोन्ही शहरे जवळ आणण्यास आणि राज्याच्या सामाजिक आर्थिक विकासाला गती देण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. बांधकाम दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाले होते आणि त्यातील मोठ्या भागांचे उद्घाटन झाले आहे. नागपूर ते शिर्डी दरम्यानचा सहाशे पंचवीस किलोमीटरचा टप्पा दोन हजार बावीस मध्ये सुरू झाला आणि शिर्डी ते भरवीर दरम्यानचा एकशे पाच किलोमीटरचा टप्पा दोन हजार तेवीस मध्ये उघडला गेला. अद्याप चार पूर्णांक पाच किलोमीटरचा एक महत्त्वाचा भाग आमने आणि शांग्रीला रिसॉर्ट यामधील जुना मुंबई नाशिक महामार्गावर सुरू आहे, जो समृद्धी महामार्गाच्या पूर्ण कार्यान्वयनासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ दहा सार्वजनिक उपयोगिता केंद्रे तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये इंधनाचे स्टेशन्स, रेस्टॉरंट्स आणि इतर सुविधा उपलब्ध असतील. या महामार्गावर एकशे पन्नास किमी प्रति तास गती मिळवण्याची क्षमता असलेला अत्याधुनिक पायाभूत सुविधा समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ग्रीनफील्ड अलाइनमेंट, वन्यजीवांसाठी अंडरपास, उड्डाणपूल आणि पादचारी मार्ग यांचा समावेश आहे. समृद्धी महामार्ग केवळ प्रवासाचा वेळ कमी करणार नाही, तर महाराष्ट्राच्या विकासाला एक नवीन दिशा देईल अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे मत आम्हाला कमेंट करून कळवा.